महाराष्ट्राचा सर्वप्रथम आपण आमच्या विधीमंडळात आपण पाहिलं असेल महाराष्ट्राचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांचा आम्ही सगळ्यांनीच महाराष्ट्राच्या वतीने सत्कार केलेला आहे त्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आनंद व्यक्त केला तेच होत असताना देखील आम्ही विरोधी पक्षाकडून त्यांना महाराष्ट्राच्या विधिमंडळात नेमकं काय चाललंय विरोधी पक्षाचा आवाज कसा दाबला जात आहे आणि विरोधी पक्ष नेता हे आता मला वाटतं चौथं अधिवेशन आहे निवडणूक झाल्यानंतर सरकार स्थापन झाल्यानंतर अजून विरोधी पक्ष नेत्याची निवड किंवा सिलेक्शन हे अध्यक्ष महोदयांनी कसं केलं नाही आहे ह्याबद्दल त्यांना अवगत केलं आम्हाला पूर्णपणे माहिती आहे की हा अधिकार अध्यक्षांचा असतो पण ज्या देशामध्ये अल्पमताची सरकार झालेली आहेत मग प्रधानमंत्री असतील मुख्यमंत्री असतील मेजॉरिटी नसताना काय तर दोन खासदार असताना देखील सोळा खासदार असताना देखील जे प्रधानमंत्री होऊ शकतात जिथे मायनॉरिटी गव्हर्नमेंट असेल किंवा युतीचं सरकार होऊ शकतं आघाडीचं सरकार होऊ शकत तसंच आज परिस्थिती ही आहे की महाराष्ट्रामध्ये विधानसभेत जवळपास पावणे दोनशे ते दोनशे आमदार हे सत्ताधारी बाकर असताना देखील सत्ताधाऱ्यांना विरोधी पक्षाची काय एवढी भीती वाटते की एक विरोधी पक्ष नेते पण हे सत्ताधाऱ्यांना देऊ शकत नाही हे एक पत्राद्वारे आम्ही अवगत केलेलं आहे तसंच दुसरं पत्र अर्थातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार साहेबांच्या वतीने दिलेलं आहे की आम्हाला अपेक्षा आहे की लवकरात लवकर हे जे काही एक संविधानिक आपण पाहतोय गडबड झालेली आहे चार पक्ष दोन पक्षाच्या नावाने मला ते ही गडबड कुठे ना कुठेतरी आता शांत भावी या सगळी जी अडचण झालेली आहे राजकीय असेल सामाजिक असेल किंवा संवैधानिक आहे ती निस्तरण निस्तरणं गरजेचं आहे आणि ती देखील आम्ही विनंती सर न्यायाधीश महोदयांना केली ती म्हणताय आता मंचावर जे बसले होते त्यांनी मार्गदर्शन किती घेतलं हे पाहणं गरजेचं इशारा तुम्ही म्हणताय की विरोधी पक्ष घाबरलेला आहे नेमकं सत्ताधारी पक्ष घाबरलाय विरोधी पक्ष सत्ताधार सॉरी सत्ताधारी पक्ष घाबरलाय नेमकं त्या घाबरण्याचं कारण काय वाटतंय आता रोज आपण पाहत असाल आम्ही वेगळे वेगळे लक्षवेधी असतील आणि नुसतं आम्हीच नाही कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण देखील आणि आपलेच विषय आम्ही कधी कधी हाऊसमध्ये मांडत असतो प्रत्येक दिवशी भ्रष्टाचाराचा काहीतरी विषय येत असतो लोकांसमोर मग आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी जे मी ते उन्नत मार्ग गायमुक्ती ठाणे या उन्नत मार्ग मार्गाबद्दल आपल्या माध्यमातून लोकांसमोर हा विषय आणलेला तोच विषय सुप्रीम सरकारला ते टेंडर रद्द करायला लावलं कारण तीन हजार कोटीची गफलत त्याच्यात होती म्हणजे प्लॅनिंग मध्ये गफलत फायनान्स मध्ये गफलत ही सगळं गडबड घोटाळा सरकार जो आहे ते आम्हाला घाबरतं कारण प्रत्येक दिवशी आम्ही एक वेगळा त्यांचा घोटाळा असेल भ्रष्टाचार असेल तो लोकांसमोर आणत आहोत मला वाटतं आपण एक ह्याच्यात स्पष्टपणे पाहिलं पाहिजे कोणी मारहाण करणं वगैरे आम्हाला आम्ही त्याचं समर्थन बिलकुल करत नाही ते वाद कशातून निर्माण झाले मला वाटतं ते आपण पूर्ण व्हिडिओ पाहून त्याच्यातून पाहिलं पाहिजे कुठे कोणाला राग आला त्याच्यातून वैयक्तिक काय झालंय का वगैरे हा एक पूर्णपणे वेगळा विषय झाला पण त्या दिवशी जसं एक मोर्चा निघाला होता काही विशिष्ट समाजाचा तसा आज नेमकं मराठी माणसाचाच मोर्चा निघत असताना तिकडचे पोलिसांनी एवढी धरपकड का करावी कोणाच्या आदेशावर करावी हे उत्तर स्थानिक पोलिसांनी आणि गृहमंत्र्यांनी राज्याचं देणं महाराष्ट्राला गरजेचं आहे गेले दोन तीन दिवस आम्ही सतत पाहत आहोत म्हणजे त्याच्या आधी देखील मराठी विरोधी जी आर सक्तीचा जी आर तो मागे घेतल्यानंतर ज्यांनी जी आर जाळला अन्यायकारक जी आर जाळला त्यांच्यावर केसेस टाकले गेल्या मग एक कोणतरी भाजपचे उठून बोलतं की मराठी माणूस म्हणजे ते पहलगाम मध्ये आलेले अतिरेक्यांसारखे त्यांची तुलना त्या पाखड्याबरोबर केली त्याच्यानंतर काल परवाकडे ते निशिकांत दुबे जे बोललेले आहेत आता कालच मला ताजे आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनल YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा